कोल्हापुरात कुठलाही प्रश्न असला की त्याची चर्चा ही झालीच पाहिजे. गेल्या काही दिवसांपूर्वी इटलीच्या एका फॅशन शो मध्ये एक चप्पल वापरण्यात आलं आणि त्याची चर्चा पटकन व्हायला लागली आणि नंतर कालांतरानं असं लक्षात आलं की हे जे पादत्राण किंवा हे जे चप्पल आहे हे हुबेहूब कोल्हापूरचं आहे. आणि मग त्याच्यामधून या सगळ्या विषयाला तोंड फुटलं आणि त्याच्यावरती बऱ्याच चर्चा, वेगवेगळ्या प्रकारची मतप्रवाह आपल्याला ऐकायला मिळाली. मी बोलत आहे ते प्राडा कंपनीविषयीच्या आणि त्या अनुषंगानं असणाऱ्या कोल्हापूर चपलेचा पेटंट याविषयी. या सगळ्या गोष्टींमध्ये मग प्राडाची टीम सुद्धा कोल्हापूरमध्ये आली. कोल्हापूरच्या कारागिरांची ही कारागिरी पाहिली, कोल्हापूरचं पेटंट काय आहे हे सगळं पाहिलं. त्या प्राडा टीमला कोल्हापूरमध्ये आणणं, त्यांना इथला हा चप्पल व्यवसाय समजावून सांगणं, याच्यासाठी ज्यांनी पुढाकारानं भाग घेतला ते ललितजी गांधी. ललितजी गांधी हे महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष आणि त्याच पद्धतीनं जैन विकास महामंडळाचे ते एक राज्यमंत्रीपद दर्जा असणाऱ्या कामाची ती जबाबदारी सांभाळत आहेत. त्यांना त्यांनाच हा प्राडाचा सगळा विषय समजून घेऊया आज आपल्या ते स्टुडिओमध्ये. ललितजी नमस्कार.
नमस्कार.
प्राडाच्या निमित्तानं खूप चर्चा अगदी देशपातळीवरती झाली आणि त्याच्यानंतर मग पेटंट आणि बाहेरच्या परदेशी कंपन्या हा वाद पुन्हा किंवा ही चर्चा पुन्हा झडू लागली. सगळ्यात प्रथम हा प्राडा आणि कोल्हापूरचं चप्पल हे नेमकं कुठं अडकलेलं होतं हे जरा स्पष्ट केलं तर अधिक चांगलं राहील.
<clears throat> खरं तर प्राडाच्या या कोल्हापुरी चपलाच्या कॉन्ट्राव्हर्सीमुळं हा विषय जगभरामध्ये पुन्हा एकदा ऐरणीवर आला. ते म्हणजे स्थानिक स्तरावरच्या लोकांची कला हे जगातले मोठे ब्रँड छोट्या देशांच्या कारागिरांची कला त्यांच्या परवानगीशिवाय किंवा त्यांना काही त्याचं मोबदला किंवा श्रेय देता न देता परस्पर वापरतात.
हम्म
असे काही उदाहरणं यापूर्वीच्या काळामध्ये घडलेली आहेत. परंतु दुर्दैवानं देश म्हणून आपण किंवा त्या घटकाशी संबंधित स्टेक होल्डर्स यांनी त्या ताकदीनं त्या विषयाला कधी हात नाही घातला आणि ह्या अशा गोष्टी काही अपवादात्मक ठिकाणी होत राहिल्या.
हम्म बरोबर.
मग आपला त्या ओढणीचा विषय असेल, कपड्यांचा विषय असेल, पगडीचा विषय असेल, अशा अनेक वस्तू आहेत ज्या जागतिक फॅशन ब्रँडनी वेगवेगळ्या वेळीला अशा आमच्या त्या कारागिरांना त्याचं श्रेय न देता वापरले. प्राडा हा जगातल्या फॅशन ब्रँडमधला सगळ्यात मोठा ब्रँड आहे.
बरोबर.
वर्षाला पन्नास हजार कोटीची विक्री करणारा या ब्रँडला एक जगामध्ये वेगळी प्रतिष्ठा आहे.
बरोबर.
आणि प्राडाच्या बावीस जून दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी पुढच्या दोन हजार सव्वीस साठीच्या प्रोडक्ट लाईन रेंज लॉन्च करताना जो फॅशन शो केला त्या रॅम्प वॉकवर त्यांनी कोल्हापुरी चप्पलचं वॉक केलं. आणि मी कोल्हापुरी चप्पल असं म्हटलं नाही त्यांनी, त्यांनी लेदर सँडल असं त्याचं नाव दिलं आणि ते कोल्हापुरी डिझाईन चप्पलच्या डिझाईन सारखंच डिझाईन होतं.
हम्म हम्म
त्यामुळे जसं ते वॉक झाल्यानंतर एक दोन तीन तासामध्येच जगभरात त्याच्यावर कॉमेंट यायला सुरू झालं.
हम्म
मला दुसऱ्या दिवशी माझ्या पुतण्यानं ते इंस्टाग्रामवरची त्यांची पोस्ट दाखवली प्राडाची तेवीस तारखेला.
अच्छा.
तर आमचे फर्स्ट रिॲक्शन अशी होती की याला किमान कोल्हापुरी चप्पल आहे असं त्यांनी ॲक्नॉलेज करायला हवं होतं.
हम्म
आणि ज्या पद्धतीनं जगभरामध्ये, देशामध्ये, कोल्हापूरच्या कारागिरांच्या मध्ये आणि सर्वच लोकांच्या मध्ये ह्याच्यावर वेगळ्या तीव्र प्रकारच्या प्रतिक्रिया यायला लागल्या. आणि म्हणून या राज्याच्या व्यापार उद्योगाच्या, कृषी किंवा उद्योग क्षेत्राच्या शिखर संस्थेचा अध्यक्ष या नात्यानं महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीनं मी पंचवीस तारखेला प्राडाला एक पत्र दिलं.
हम्म.
त्या दरम्यान कोल्हापुरी चप्पलचे विक्रेत्यांचं असोसिएशन आहे, फुटवेअर डीलर असोसिएशन आहे, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी, काही कारागिरांनी माझी भेट घेतली की अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये चेंबरनं आम्हाला काही मदत करावी या अनुषंगानं. आणि आम्ही प्राडाला या संदर्भात पत्र दिलं आणि आमची हरकत नोंदवली की तुम्ही हे चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे.
हम्म.
अशा प्रकारे ही आमची कोल्हापूरची खूप जुनी कला आहे, इथल्या कारागिरांना त्याचं श्रेय न देता तुम्ही थेट वेगळ्या पद्धतीनं ते चप्पल अशा ठिकाणी प्रदर्शित करणं योग्य नाही.
हम्म. हम्म.
आणि तुम्ही हे चप्पल बनवताना कोल्हापूरच्या कारागिरांच्याकडनं बनवून घ्यावं किंवा या चप्पलामधून येणाऱ्या उत्पन्नातला काही वाटा हा कोल्हापूरच्या चप्पल विक्रेत्यांना, कोल्हापूरच्या कारागिरांना त्यांच्या विकासासाठी वापरला जावा, अशी भूमिका चेंबरनं मांडली.
हम्म.
तर महाराष्ट्र चेंबर हे शंभर वर्ष चा इतिहास असलेलं चेंबर आहे. जगातल्या अनेक देशांशी आमचे संबंध आहेत, त्यामध्ये इटली सुद्धा आहे. आणि या सगळ्या संबंधांचा विचार करून चेंबरच्या एक लिगसी किंवा त्याच्या प्रतिष्ठेचा विचार करून प्राडाने सुद्धा अतिशय सकारात्मक असा प्रतिसाद दिला.
अच्छा.
आणि त्यांनी लेखी स्वरूपात आम्ही त्यांना ती मागणी केली होती की तुम्ही जाहीरपणे मान्य करा की हे कोल्हापुरी चप्पल आहे, हे भारताची कला आहे, हे तुम्ही मान्य करा असं मी जाहीरपणे त्यांनी लेखी स्वरूपात ते मान्य केलं.
हम्म. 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 अच्छा. हम्म. हम्म.
आणि ते म्हटलं आम्ही या विषयावर सकारात्मक आहोत, आम्ही सर्व कानून कायदे पाळून या चप्पलाचं कमर्शियल लॉन्च करण्यापूर्वी या सगळ्या गोष्टींचं पालन करू, आम्ही तुमच्या सर्व संबंधित घटकांशी चर्चा करू आणि मगच आम्ही याचं कमर्शियल लॉन्च करू. आता अजून आमचे इनिशियल स्टेजला आहे, फक्त एक डिझाईन लोकांच्यापर्यंत द्यावं इतक्यापर्यंत त्याचं मर्यादित आम्ही केलेलं आहे. मग त्यानंतर या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी एक बैठक, आमची संयुक्त बैठक आयोजित झाली आणि अकरा जुलैला व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून महाराष्ट्र चेंबरचे पदाधिकारी, कोल्हापूर चेंबरचे उत्पादक, कारागीर, विक्रेते अशी मी संयुक्त बैठक आयोजित केली.
हम्म.
आणि त्यामध्ये प्राडाचे मालक स्वतः, त्यांचे सर्व global head, business head, corporate head असे प्रमुख लोक त्यामध्ये सहभागी झाले.
अच्छा.
म्हणजे कुठेतरी औपचारिकपणे काहीतरी तुम्हाला चर्चा करून तो विषय ढकलून द्यायचा अशी भूमिका त्यांची कुठल्याही स्टेजवर मला वाटली नाही.
हम्म. हम्म. हम्म.
अतिशय चांगल्या पद्धतीनं एक पॉझिटिव्ह वे मध्ये कॉर्पोरेट पद्धतीनं त्यांनी याला प्रतिसाद दिला. त्यांनी अनवधानानं ही गोष्ट घडल्याचं मान्य केलं आणि हे भारतीयांनी त्या व्हिडिओ कॉलमध्ये स्पष्ट म्हटलं, yes it is Kolhapuri chappal, we respect it, we respect the artisans, we respect the art, आणि हे आम्ही कोल्हापुरी चप्पल म्हणूनच त्याला पुढे नेऊ.
हो.
आणि यासाठी जी आय टॅगिंगचे तुमचे जे काही प्रोव्हिजन असतील किंवा कॉपीराईट संदर्भातले जे काही नियम असतील किंवा भारतातले जे कायदे असतील ते पाळून आम्ही हे खरेदी करू.
हम्म.
पण आता आम्हाला प्राडाच्या फोरमवर जर हे प्रोडक्ट्स आमचं फॅशन ब्रँड म्हणून न्यायचं असेल तर त्याला त्या दर्जाच्या सुविधा या तुमच्याकडे आहेत का आम्हाला बघाव्या लागतील.
बरोबर, बरोबर.
कारण माझा त्यांच्याशी आग्रह होता की त्यांनी कोल्हापूरच्या कारागिरांच्याकडूनच हे खरेदी करावं, त्यांच्या हाऊसमध्ये न बनवता.
हम्म.
मग त्यांनी तातडीनं एक मोठी टीम, म्हणजे वरिष्ठ लेवलची टीम कोल्हापुरात पाठवायचा निर्णय घेतला. अकरा तारखेला बैठक झाली आणि पंधरा तारखेला त्यांची ग्लोबली टॉप लेवलचे जे लोक आहेत त्यांची टीम कोल्हापूरमध्ये पोहोचली.
वा.
प्राडासारख्या कंपनीची अशा लेवलची टीम भारतात येणं हे पहिल्यांदा घडलं.
हम्म.
कोल्हापुरात येणं तर खूप दूरची गोष्ट आहे, भारतात पहिल्यांदा घडलं.
भारतात पहिला.
सुभाषनगर आणि जवाहरनगरपर्यंत पोहोचणं हे तर आपण आपल्या विचाराच्या पलीकडची गोष्ट आहे.
हम्म. स्वप्न होतं सगळं.
आणि प्राडा हा एक जागतिक ब्रँड असल्यामुळं किंवा एक फॅशनमध्ये त्यांचं एक प्रतिष्ठा असल्यामुळं जगातल्या माध्यमांचं या विषयाकडे लक्ष गेलं आणि जगभर या विषयावर चर्चा झाली.
हम्म.
मग ती चर्चा दोन्ही पद्धतीची झाली, प्राडावर टीका करणारी झाली, या चपलाच्या वैशिष्ट्यावरही झाली, कोल्हापूरबद्दलही झाली.
अच्छा.
त्यामुळे जगभर ज्यांना माहीत नव्हतं त्यांना सुद्धा कोल्हापुरी चप्पल माहीत झालं.
कोल्हापूर चप्पल.
मग आपण एक म्हणतो ब्लेसिंग इन डिस्गाईज, म्हणजे एखाद्या आपत्तीतनं काही चांगलं घडतं.
हम्म. हम्म.
तर प्राडाच्या या वादामुळं कोल्हापुरी चपलाला जगाच्या पातळीवर खूप चांगलं नाव मिळालं.
हम्म.
आणि प्राडा हा सुपर लक्झरी ब्रँड आहे, तो कुठले ऑर्डिनरी प्रोडक्ट विकत नाही.
बरोबर. बरोबर.
तर ज्यावेळी प्राडा एखादं प्रोडक्ट त्यांच्या शेल्फवर घेते किंवा त्यांच्या रॅम्पवर आणते म्हणजे तो प्रोडक्ट हा उच्च श्रेणीचा आहे हे आपोआप सर्टिफाय होतं.
हम्म. बरोबर. बरोबर.
त्यामुळे कोल्हापुरी चप्पल हे त्या श्रेणीमध्ये जाऊ शकते हे प्राडानं अधोरेखित केल्यामुळं त्या चपलाला एक वेगळी प्रतिष्ठा मिळाली.
हम्म. राईट, राईट.
तेव्हा आता मी त्यानंतर बघितलं करीना कपूरनं ते घालून दाखवलं किंवा वेगवेगळ्या सेलिब्रिटीजने ते चप्पल घालून ते पोस्ट केल्या की आम्ही ओरिजिनल कोल्हापुरी चप्पल घातलं.
बरोबर. नीना गुप्तांनी देखील.
म्हणजे ह्याला एक सेलिब्रिटी लेवलची किंवा जगातल्या लोकांचं लक्ष वेधलं जाऊन एक लक्झरी ब्रँड म्हणून कोल्हापुरी चप्पलचं अपग्रेडेशन झालं, हे खूप मोठी अचिव्हमेंट आहे.
बरोबर, बरोबर.
मी प्राडा काय करेल पुढे माहित नाही, ते घेईल किंवा नाही घेईल, पण आज चपलाला आमचं एक चांगले मार्केट तयार झालं, जगातल्या लोकांचं लक्ष गेलं आणि प्राडाच्या बरोबरीनं जगातल्या अनेक प्रमुख कंपन्यांनी महाराष्ट्र चेंबरकडे संपर्क साधलाय की येस, आम्हाला इंटरेस्ट आहे कोल्हापुरी चप्पलमध्ये.
बरोबर. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
प्राडाच्या टीमनं अतिशय येऊन आमच्या सगळ्या प्रोडक्शनची प्रोसेस बघितली, कशा प्रकारे हे चप्पल बनवलं जातं, काय प्रक्रिया आहे, काय आम्ही वापरतो.
या टीमचा सर काय प्रतिसाद होता कोल्हापूरमध्ये आल्यानंतर?
नाही, त्यांना त्यांचा प्रथम त्यांना त्यांनी खूप अतिशय मनापासून कौतुक केलं आमच्या कारागिरांचं.
म्हणजे रुटीन टूर अशी त्यांनी ठेवली नाही ती.
नाही नाही, ही स्पेशली ह्या कामासाठी टूर होती आणि खूप गांभीर्याने त्यांनी हा विषय घेऊन कोल्हापुरी चपलाला पूर्ण रिस्पेक्ट दिला.
हम्म. हम्म, हम्म.
अदरवाईज त्यांची टीम इथंपर्यंत येणं शक्यच नव्हतं.
बरोबर.
आणि ज्या लेवलची आली, याचं कोणातरी चार सबऑर्डिनेटना त्यांनी अपॉइंट केलं असं नाही केलं, ते स्वतः ग्लोबल हेड फुटवेअर डिव्हिजनचे, ग्लोबल हेड फुटवेअर डिझायनिंगचे या दर्जाचे लोक इथंपर्यंत येणं ही नक्कीच एक चांगलं लक्षण आहे.
अच्छा. हम्म. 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 हम्म.
आणि आपण ते सकारात्मक घेतलं पाहिजे. आणि सुदैवानं कोल्हापुरातल्या लोकांनी सुद्धा अतिशय सकारात्मक घेतलं आणि सगळ्यांनी प्राडाच्या टीमचं अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वागतही केलं, मनापासून त्यांना माहिती दिली. आणि ह्या कारागिरांचा उत्साह, चप्पल विक्रेत्यांचा चप्पल लाईनमधला उत्साह हा प्राडाच्या टीमला अतिशय प्रभावित करून गेला की ही सातशे आठशे वर्ष तुम्ही कला जपली, म्हणजे पिढ्यानपिढ्या तुम्ही ही कला ज्या पद्धतीने जपली आणि आजही तो दर्जा तुम्ही टिकवलाय, हे खूप कमी ठिकाणी घडतं.
अच्छा. हम्म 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 हम्म
ही त्यांची पहिली प्रतिक्रिया होती. पण ही टेक्निकल टीम असल्यावर ते ऑफिशियली कॉमेंट्स करणं त्यांनी अपेक्षित नव्हतं, त्यामुळे आम्ही त्या विषयावर फारशी चर्चा त्यांच्याशी केली नाही.
बरोबर बरोबर.
आता बुधवारपर्यंत त्यांचा अहवाल प्राडा मुख्यालयामध्ये जाऊन त्यांच्याकडून काही फर्स्ट रिएक्शन येईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. त्यामुळं प्राडासारख्या कंपनीनं ते जे प्रोडक्ट विकतात त्यांचं जे स्टँडर्ड आहे त्या दर्जाच्या सुविधा आपल्याकडे नाहीत, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म हम्म अच्छा, बरोबर.
ज्यांनी या सुविधा निर्माण करायला पाहिजेत, राज्य सरकारनं लिडकॉम हे महामंडळ नेमलं की या कोल्हापुरी चपलाच्या कारागिरांना चांगल्या सुविधा द्या, त्यांच्या विकासासाठी काम करा.
हम्म हम्म
दुर्दैवानं लिडकॉम या सर्व फ्रंटवर फेल आहे, शून्य.
हम्म
म्हणजे कोट्यवधी रुपये सरकारनं आतापर्यंत या महामंडळावर खर्च करूनही आजही तुम्ही जर कोल्हापुरातली लिडकॉमची फॅसिलिटी बघितली तर मोडकं तोडकं गळकं फॅसिलिटी आणि आमच्या देशाची अब्रू काढेल अशी त्या सेंटरची स्थिती आहे. आणि त्यामुळे या कारागिरांना बळ द्यायचं तर प्रश्नच नाही, त्यांना कुठलंही मार्गदर्शनही लिडकॉमकडून मिळत नाही. त्यामुळे ज्या पद्धतीच्या सुविधा या कोल्हापुरात असल्या पाहिजेत त्या सुविधा आमच्याकडं नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं हे या निमित्तानं हे सर्व प्रश्न ऐरणीवर आले. आपण या सर्व संबंधित घटकांनी आता एकत्र यावं. महाराष्ट्र चेंबरनं सर्वांना आव्हान केलेलं आहे की तुम्ही सर्वजण आता आपापसातले वेगवेगळे गटतट बाजूला ठेवून कोल्हापूर म्हणून एक या आणि या क्षेत्राच्या विकासासाठी काय करता येईल, या कशा प्रकारच्या सुविधा उभ्या करता येतील आणि प्राडानं यामध्ये काही लक्ष घालून स्पॉन्सर करावं, या ठिकाणच्या कारागिरांसाठी त्यांचं अपस्किल अपग्रेडेशन करण्यासाठी सुविधा चांगल्या त्या लेवलच्या आम्ही इथं उभा राहाव्यात आणि त्याला प्राडानं तांत्रिक सहकार्य करावं की जेणेकरून आम्हाला या ठिकाणी केलेले उत्पादनं प्राडालाही देता येतील किंवा जगातल्या अन्य बाजारपेठेत देता येतील, असा चेंबर म्हणून आमचा प्रयत्न सुरू आहे.
हम्म हम्म हम्म
दुर्दैवानं ज्यांच्याकडे जी I tag, याला पेटंट तर होत नाही कारण ही परंपरागत चालत आलेली हस्तकला आहे, याचं पेटंटिंग होऊ शकत नाही, पण याला जिओग्राफिकल इंडेक्शनचं जे तरतूद आहे ते एक प्रकारचं कॉपीराईट सारखाच तो प्रकार आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
त्या कोल्हापूर चप्पलला ते जी I tagging आहे, ते लिडकॉम आणि लिडकर हे महाराष्ट्र सरकारचं महामंडळ आणि कर्नाटक सरकारचं महामंडळ या दोघांच्या नावे आणि त्याला आठ जिल्ह्याचं एरिया दिलेला आहे. खरं तर हे मूळचं कोल्हापूरचं आहे, ते कोल्हापूर जिल्ह्यालाच मिळायला हवं होतं, परंतु दुर्दैवानं त्या काळामध्ये ज्या ज्या लोकांनी यामध्ये लक्ष दिलं पाहिजे होतं त्यांनी योग्य असं लक्ष दिलं नाही. लिडकॉमनं सुद्धा अजिबात लक्ष दिलं नाही.
आणि नंतरच्या काळात शेअरिंग बेसिसवर हे जी आय टॅगिंगची मालकी मिळाली. ती मिळाल्यानंतर सुद्धा जे काही करायला पाहिजे तेही काही काम या विषयावर झालेलं नाही.
हम्म.
ही शोकांतिका असली तरी वस्तुस्थिती आहे. या प्राडाच्या या वादामुळे या सगळ्या गोष्टी आता समोर आलेल्या आहेत. तर नक्की यातनं काहीतरी सद्बुद्धी या सगळ्यांना मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि चेंबर स्वतः काही कुठला व्यवसाय करत नसतं, पण व्यवसायाला प्रोत्साहन देण्याचं काम करत असतं. आम्हाला कोल्हापुरी कारागिरांना काहीतरी नवीन व्यापार मिळावा, मार्केट मिळावं, जगातल्या वेगवेगळ्या देशामध्ये आमच्या विक्रेत्यांना जाण्याची संधी मिळावी, या एक प्रामाणिक हेतूनं महाराष्ट्र चेंबरनं हे प्रयत्न केलेले आहेत. मग ज्यांना कुठंतरी कोणाचं तरी पोट दुखतं म्हणून चेंबरनं हे का केलं, लिडकॉमनं लिडकरनं यांनी का नाही करावं, अशा पद्धतीचे विषय आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण चेंबरची भूमिका स्पष्ट आहे. या ठिकाणच्या स्थानिक कारागिरांना, स्थानिक चप्पल उत्पादकांना किंवा विक्रेत्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून प्राडासारख्या कंपनीमध्ये किंवा अन्य ब्रँडमध्ये हे चप्पल गेलं पाहिजे. आम्ही वादविवाद न करता सगळ्यांनी एकत्र येऊन काम करण्याची ही वेळ आहे.
याचा पाठपुरावा पुढे सुरू राहणार सर?
पाठपुरावा माझा सुरू आहे. चेंबर म्हणून आम्ही प्राडा आणि चेंबरचे जे रिलेशन आहेत किंवा ज्या पद्धतीची चेंबरची एक परंपरा आहे त्या पद्धतीनं अतिशय चांगल्या हेतूनं आम्ही यामध्ये प्रयत्न करतोय की या सर्व स्थानिक लोकांना याचा फायदा मिळावा.
हम्म. हम्म.
तर मला निश्चित खात्री आहे की प्राडाकडून यामध्ये सकारात्मक प्रतिसाद येईल आणि चप्पल बरोबरच मी चार अन्य उत्पादनं सुद्धा प्राडाच्या समोर मांडलेली आहेत.
अरे वा.
एक तर आपलं हुपरीचं चांदीचं पैंजण पायल, त्याला जी I tagging मिळालेलं आहे आपल्याला, त्यामुळं त्याचं त्यांनी फॅशन ब्रँड ज्वेलरीमध्ये समावेश करावा.
हम्म. हम्म. हो.
कोल्हापूरमध्ये आपल्या लाखेचे मणी बनतात, ते जगात कोल्हापूर एकमेव ठिकाण आहे ज्या ठिकाणी असे मणी बनतात.
बरोबर.
त्यातून ठुशी तयार होते, कोल्हापुरी साज तयार होतो, लाईटवेट गोल्ड ऑर्नामेंट म्हणतो, ते त्यांनी फॅशन ज्वेलरीमध्ये प्राडानं समावेश करावेत.
हम्म. गव्हर्नमेंट.
महाराष्ट्राची पैठणी ही सुद्धा जी I tag असलेले आपलं एक चांगली साडी आहे, तर ते पैठणी सुद्धा त्यांनी फॅशन ज्वेलरी फॅशन गारमेंटमध्ये ॲड करावी. महाराष्ट्रातल्या आदिवासी महिला या वारली पद्धतीचं गारमेंट बनवतात, वारली कन्सेप्टचं, ते सुद्धा त्यांनी फॅशन ब्रँडमध्ये घ्यावं. हे चार वस्तू मी त्यांना सुचवलेल्या आहेत आणि त्या प्राडानं अतिशय सकारात्मक प्रतिसाद या चारही उत्पादनांसाठी दिलेला आहे. आणि एक फॅशन गारमेंट आणि फॅशन ज्वेलरी या दोन विभागातील त्यांची टीम येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने माझा प्रयत्न सुरू आहे आणि या कोल्हापुरी चप्पलच्या टेक्निकल टीमच्या रिपोर्टनंतर त्यांची बिझनेस टीम महाराष्ट्रात येणं अपेक्षित आहे आणि ती मुंबईला येईल. माझा प्रयत्न आहे ती कोल्हापूरलाही यावेत किंवा प्राडाची स्वतः चेअरमन लॉरेन्झो बर्टेली आहेत, ते सुद्धा यावेत असा प्रयत्न सुरू आहे. ते आले तर ते पहिल्यांदाच कदाचित भारतात येतात. एक लॉंग टर्म महाराष्ट्रामध्ये काही इन्व्हेस्टमेंट मोठी त्यांच्या माध्यमातून आणता येईल का, किंवा अजून आपल्याला ब्रॉडर पर्स्पेक्टिव्हमध्ये अजून काही प्रोडक्ट महाराष्ट्रातले आपल्याला त्यांच्या माध्यमातून किंवा त्या या निमित्तानं एक वेगळ्या व्यासपीठावर आमची कारागिरी जाईल.
बरोबर. हम्म हम्म. बरोबर.
बाकी तर आमची लार्ज इंजिनिअरिंग प्रोडक्ट्स वगैरे हे जगभर एक्सपोर्ट चालूच आहे आमचं, पण हे कारागिरांची कला ही अशा प्रकारे जागतिक व्यासपीठावर गेली तर याला एक फार मोठं बळ मिळणार आहे.
बरोबर. हो हो. हम्म. हम्म.
आज नुसतं प्राडाच्या वादामुळं आमच्या चप्पलाला जर तीस टक्के राईज मिळत असेल किंवा जगभरात ते लोक कोल्हापुरी चप्पलची चौकशी करतायत, तर नक्कीच आम्ही जर आमच्या या सगळ्या क्षमता सुधारल्या आणि चांगल्या सुविधा कारागिरांना दिल्या तर या चप्पलला तर आपल्याला चांगलं भविष्य दिसेलच.
हम्म.
नाहीतर अदरवाईज डाईंग आर्ट म्हणजे संपुष्टात येत असलेली कारागिरी होती, लोकांचा उत्साह संपत आलेला होता, पुढचं जनरेशन यामध्ये यायला तयार नाही.
बरोबर.
या पार्श्वभूमीवर या वादामुळं पुन्हा एकदा एक ती आपल्याला एक आशादायक चित्र निर्माण झालंय की या व्यवसायातील लोकांचं पुढचं जनरेशन सुद्धा या व्यवसायात येईल आणि काहीतरी चांगलं काम या माध्यमातून होईल आणि आपल्या शहराचं, राज्याचं आणि देशाचं नाव जगाच्या पातळीवर अभिमानानं आपल्याला सांगता येईल अशा पद्धतीचं काम होईल असा मला विश्वास आहे.
निश्चित ललितजी, एक ध्यास तुमचा नेहमीच महाराष्ट्रासाठी आणि विशेषतः कोल्हापूरसाठी प्राडा एक निमित्त ठरलं, परंतु प्राडाच्या या निमित्तामधून आणखी चार गोष्टी आपल्याला त्यांच्यासमोर मांडता आल्या आणि तुमचं स्वप्न आहे की भविष्यामध्ये एक लॉंग टर्म आपलं एक अग्रीमेंट प्राडाबरोबर व्हावं आणि देश पातळीवरती महाराष्ट्राचं किंबहुना महाराष्ट्रातल्या कलाकृतीचं नाव.
आपली प्रतिमा म्हणजे यामध्ये एक जो फरक आपण बघितला असेल तर सुरुवातीला बऱ्याच आपली पद्धत आहे की मग कृती समिती किंवा एकूण आपण अशा एक विरोध नोंदवतो की आपला अधिकाराच्या संरक्षणासाठी असतं, आपला स्वाभिमान असतो, मग आपण भांडायला जातो, म्हणजे आपली एक प्रतिमा तशी तयार होते.
हम्म हम्म हम्म. हो. बरोबर. हम्म.
मग आम्ही तशी भांडण्याची भूमिका आमची हरकत नोंदवली, त्यांना ते मान्य करायला लावलं की हे यस कोल्हापुरी चप्पल आहे आणि आम्ही हे मान्य करतो आणि आम्ही यापुढे मान्य करू असं त्यांनी लेखी सांगितलं. आणि आम्ही रिलेशन अशा पद्धतीने नर्चर केले की ते प्रॉपर पॉझिटिव्ह नोटवर ते कन्वर्ट झाले आणि ते व्यापारामध्ये रूपांतरित कसं करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही हा विषय नेला.
बरोबर. येस.
आमची प्रतिमा चांगली करून, आमचा हक्क अबाधित ठेवून, आमचे अधिकार सुरक्षित ठेवून चांगल्या पद्धतीनं चर्चा करता येते हे महाराष्ट्र चेंबरनं आपल्या अनुभवातून यातून दाखवून दिलेलं आहे.
त्यासाठी विजनरी माणूस असावा लागतो आणि त्या निमित्तानं <laughs>
नाही, ही परंपरा आहे, त्या संस्थेची एक लिगसी असते, त्यामुळे शक्य होतं आहे.
तर तुम्ही या सगळ्या गोष्टींबद्दल अगदी मोकळेपणाने बोललात, त्याबद्दल मी TV NXT मराठीच्या वतीनं आपला आभार मानतो.
धन्यवाद. धन्यवाद.